कधी सुरू झाला पहिला दसरा मेळाव्याला कोण आलत काय माहित तुम्ही बोलू द्यायला आलात का बंद करायला आलात तुम्हाला कस समजू मला सरळही समजून सांगता येत आणि उलटही सांगता येत भगवानगडाच उद्घाटन स्वर्गीय यश साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलं दसऱ्याच्या दिवशी त्या दिवसापासून दसऱ्याच्या परंपराच्या दस मेळाव्याला देशाच्या ऐतिहासिक नकाशावर जर नेलं असेल तर आजही डोळ्यात पाणी येत ते स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा दसरा मेळावा जगाच्या नकाशावर नेला आणि आज अभिमान वाटतो मला माझ्या बहिणींचा पंकजा ताईंचा आणि प्रीतमचा सुद्धा की साहेब गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणीत तुम्ही ही परंपरा चालू ठेवलीये मला माझ्या बहिणीचा सार्थ अभिमान आम्ही लहान होतो लहान असताना स्वर्गीय मुंडे साहेबांसोबत स्वर्गीय अण्णांसोबत त्यांच्या हाताच्या बोटाला धरून दसरा मेळावा भगवान गडावर जाऊन पाहिजो हा दसरा मेळावा साहेब नेहमी सांगत की ही विचाराची देवाण घेवाण आहे मी देवाण घेवाण बघत असताना पुढे आलो परत मागं बघितलं पुढे आलो परत माग बघितलं मग मागच्या दसऱ्याला मी होतो मागच्या दसऱ्याला मी होतो त्यातले अनेक जण माग दिस म्हटलं कामून <laughs> पुढे निवडणुका नाहीत असं त्यांना वाटतं पण एक लक्षात घ्या कुणी जर हा विचार घेऊन संबंध आलेला प्रत्येक धर्मातला, बाबांचा भक्त स्वर्गीय मुंडे साहेबांचा अनुयायी या सगळ्याला संपवायला कोण जर निघाला असेल तर त्याला कधी दहा जन्म सुद्धा संपवता येणार नाही काही जण म्हणले स्वर्गीय मुंडे साहेबांचं आता सगळं संपलं माझं आपल्याला एवढं सांगणं अनेक जणांना हे ऐकायचंय कारण मी बरेच दिवस झालं ताई बोललोच नाही मैंने सोचा की इस सफर में खामोश रहना ही ठीक है ना कुछ करते हु बिनावजे गाली खाई पण आज आपल्याला सांगतो मी विद्यार्थी चळवळी पासून ज्या ज्या वेळेस ज्या ज्या जातीच्या आरक्षणाचा मुद्दा आला त्या त्या वेळेस त्या प्रत्येक जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे अरे तुमच्या बसला आपल्याला नाहीया तुमच्यापासनं लपलेलं नाही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इथं आपण आलो बसलो मराठा समाजाला आरक्षण दिलाय आम्हाला आनंद आहे कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो पण काही जणांना या आरक्षणाच्या आढ राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचं इकॉनॉमिक उदाहरण सांगतो तुम्ही ऐका कि नाही माध्यमांनी ऐकावं ओबीसीच हो। आता आलेलं एमपीएससी चा, चा रिझल्ट त्याचा कट ऑफ होता चारशे पंच्याऐंशी आणि स्पेशल विकर सेक्शनचा निकाल चारशे पन्नास म्हणजे चारशे पन्नास मार्क जर मी मराठा समाज म्हणून इतर स्वर्ण समाज मला कुठलंच रिझर्व्युशन मिळत नाही मी जर इकॉनॉमिक विकर सेक्शन मध्ये भरला असतो तर साडेचारशे पास झाला असतो प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत आल्यानंतर मात्र चारशे ऐंशी घेतलं तरी आहे कुणाला फसवत आहे काही ठराविक लोकांना फक्त याबाबत स्वतःला खुर्ची मिळावी यासाठी अरे मराठा समाजातल्या लहान मुलांना आरक्षणासाठी नोकरीसाठी सरकारनं जे करायचंय ते केलंय सरकार आताही करतंय पण आज हा मेळावा जसा स्वर्गीय मुंडे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय सुरूही होऊ शकत नाही आणि संपत शकत नाही तस आम्हाला सुद्धा आपल्याला सांगावं लागणार आहे की आरक्षण दिलंय आणखी ते आमचं म्हणणं नाही पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात ले शेवटी हा मेळावा विचाराची देवाण आहे जानकर साहेब बरोबर आहे लक्षात घ्या मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे माझी बहीण तासन तास माझ्या जवळ येऊन बसत होती अशी वाईट मानसिकता माझी झाली होती मला आधार देत होती त्या काळात ज्या काळात ही सर्व माध्यम माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना माझ्या पक्षाच्या महायुतीच्या नेत्यांना पण मला एकच सांगायचंय माझ्या विरोधात जे घोटाळा काढला कोर्टात गेले कोर्टातून निकाल मला क्लीनचीट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला हे चुकीचं कस केलं म्हणून आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय दोन मिनिटात मी आपल्याला एवढं सांगतोय या मेळाव्यात मी एवढंच सांगतोय ना आम्ही विरोध केला ना आम्ही कुणाच्या विरोधात आहोत हा अध्यात्माशी आणि शिक्षणाशी जुडला गेलेला समाज आहे म्हणून की आपल्या सगळ्याला सुरुवात करावी लागेल आणि आपल्याला सुरुवात करावी लागेल की आज बीड जिल्ह्यामध्ये जाती पातीच एकमेकाला न बघणं जातीचा दुसऱ्या जातीचा जिगरी दोस्त त्यांची दोस्ती तुटली हे वातावरण आपल्याला सगळ्याला मिळून बदलायचंय आणि सर्व जाती धर्मातला हा द्वेष पूर्णपणा काढायचा आहे हाच या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो इथं थांबतो आग तो लगी थी घर में आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा बच... आग तो लगी थी घर में दोस्त ने आके पूछा घर में आग लगी है तो बचा क्या है मैंने दोस्त कहा मैं बचा हूं तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है शेवटी हर मुश्किल आमचं एकच आहे तुम्हाला सांगतो हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच वरडणार को हसते हसते झेलते हम आम्ही सगळंच हर मुश्किल को हंसते हंसते झेलते हैं हम हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं खूब खूब धन्यवाद संत भगवान भगवान साहब राष्ट्र संत भगवान भगवान साहब अमर एकच आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून भगवान गड़ाला दहा एकर जागा वन विभागाची लागणार होती ताईंच्या प्रयत्नातून माझ्या पाठपुराव्यातून केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी अमित भाई शहा साहेबांनी भूपेंदर साहेबांनी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री अजितदा एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे आपल्या सर्वांच्या वतीनं मी ताईंचे म्हणजे सरकारमध्येच म्हणून आणि केंद्र सरकारचे सर्वांचे मनापासून आभार मान